नमस्कार बालमित्रांनो, माझं नाव युवराज नळे. अमरेंद्र भास्कर बालकुमार मराठी साहित्य संस्थेचा धाराशिव या शाखेचा अध्यक्ष. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब या ठिकाणी जे कार्यरत आहेत ते शिक्षक माझे मित्र Sanjay Dhongade सर यांच्या माध्यमातून मला असं समजलं की आपल्या शाळेमध्ये वाचन महोत्सव सुरू आहे. खरं तर हा एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम आहे. जे उपक्रमशील शिक्षक असतात त्यांच्याच डोक्यामध्ये अशा प्रकारचे उपक्रम येत असतात की जे विद्यार्थ्याशी निगडीत असतात. विद्यार्थ्यांशी ज्या शिक्षकाचं असं आपुलकीचं जवळकीचं नातं तयार होतं त्याच ठिकाणी असे उपक्रम शिक्षक राबवतात आणि विद्यार्थ्यांना देखील असे उपक्रम आपले वाटू शकतात. धोंगडे सरांनी हा जो उपक्रम सुरू केलेला आहे वाचन महोत्सवाचा, हा खूप अत्यंत महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. वाचाल तर वाचाल. वाचण्याची सवय तुम्हाला आत्ता या वयापासून लागली तर हीच सवय तुम्हाला पुढं चालून तुमच्या मोठेपणाच्या तुमचं जे काय आयुष्य सुरू होईल या भारत देशाचा एक नागरिक म्हणून, तर त्यावेळेस तुम्हाला ही सवय कामाला येईल. तुमची अनेक अडीअडचणीवर मात करण्याची क्षमता, निर्णय घेण्याची क्षमता, स्वतःचा असा एक विचार तयार करण्याची क्षमता या वाचन संस्कृतीमुळं तुमच्या अंगी रुजणार आहे, याच्यामध्ये मला कसलीही शंका वाटत नाही. एका महापुरुषानं सांगून ठेवलं होतं की तुमच्याकडे जर 2 रुपये असतील तर त्या 2 रुपयापैकी 1 रुपयाचा तुम्ही खाऊ घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक घ्या. तो 1 रुपयाचा घेतलेला खाऊ तुम्हाला तुमची तात्पुरती भूक भागवण्यासाठी कामाला येईल आणि 1 रुपयाचं घेतलेलं पुस्तक तुमची कायमस्वरूपी भूक कशा स्वरूपानं भागवली जाईल याचं ज्ञान तुम्हाला देईल. इतकं महत्त्व पुस्तकाला आहे. तुम्हाला ही पुस्तकं मोठ्या प्रमाणात खूप वेगवेगळ्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या विषयाचं अगाध असं ज्ञान देण्याचे खूप मोठी क्षमता या पुस्तकाच्या माध्यमातून असते, जी तुम्हाला लाभणार आहे. अशा प्रकारचा उपक्रम हे उपक्रमशील शिक्षकच करू शकतात, ज्यांची विद्यार्थ्याशी नाळ जोडलेली असते. आणि आमचे मित्र Sanjay Dhongade सर यांची नाळ तुमच्याशी जुळलेली आहे, ती या माध्यमातून दिसून येते, स्पष्ट होते. तुमच्या या उपक्रमाला माझ्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.